केंद्रातील भाजप सरकार पाकिस्तानचे पाणी अडवलं असं म्हणतंय ते साफ खोटं असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसा नसेल तर आम्ही देण्यासाठी तयार आहोत असं सांगून प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र सरकारला डिवचलंय.
आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे नांदेडमध्ये आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकार सध्या काश्मीर येथे घडलेल्या घटनेसाठी सकारात्मक नसून फक्त नागरिकांना पाणी अडवले असे म्हणून गैरसमज पसरत आहे. पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्यासाठी केंद्र सरकारकडे त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा नसेल तर आम्ही त्यांना देण्यास तयार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाकिस्तानी नागरिक एकशे सात असून त्यांना शोधून काढून ठेचण्याचा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिला, तर फडणवीस म्हणत आहेत की आम्ही त्यांना परत पाठवले आहे. या राज्य सरकारमध्ये देखील ताळमेळ नसल्याचे दिसत आहे, अशी देखील टीका प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र व राज्य सरकारवर केली आहे.
पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे. पत्र लिहिणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशिष मुखर्जी. हे पत्र लिहिलेलं आहे Syed Ali Murtaza, Secretary, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अबयन्स, अबयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को, म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही. तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ, असं हे अबयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो. त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तड़के रहा, असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारा सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारा अधोरेखित या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे. आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत. आणि त्याच्याच बरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणारा.